नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Daily learn या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दसऱ्याच्या मुहूर्तावर रावण दहनाची खरी कथा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दसरा आला की आकाशात ढोल ताशांचा गजर घुमतो, शहर उत्साहाने उजळतं आणि संध्याकाळ होताच सगळ्यांच्या नजरा त्या एका क्षणाकडे खेळतात, रावणाच्या उंच पुतळ्याकडे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण दरवर्षी रावणाचा पुतळा का जाळतो? रामायण सांगतं, रावण हा केवळ राक्षस नव्हता, तो अपार शक्तिमान होता. वेद पुराणाचा ज्ञाता, महान शिवभक्त आणि विद्वान राजा. पण त्याचा सर्वात मोठा शत्रू होता तो स्वतःच, त्याचा अहंकार. मीच सर्वश्रेष्ठ आहे या गर्वाने त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्या अहंकारामुळेच त्याने केले माता सीतेचे अपहरण, धर्माची सीमा ओलांडली. त्या क्षणापासून त्याच्या अंताची कथा सुरू झाली. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि वानरसेना यांनी लंकेवर चाल केली. रणभूमी घुमली. बाणांचे आवाज, रथांचा कडकडाट, गदांचा ठोका. प्रत्येक दिवस युद्ध अधिक भयंकर होत गेलं. रावणाकडे असंख्य शक्ती होत्या, पण सत्याची ताकद नेहमीच मोठी असते. शेवटी प्रभू श्रीरामांनी विजया धनुष्यावर बाण चढवला. तो बाण रावणाच्या छातीला भेदून गेला आणि विशाल लंकेचा राजा जमिनीवर कोसळला. त्या क्षणी केवळ एक राक्षस संपला नाही, तर असत्यावर सत्याचा, अधर्मावर धर्माचा आणि दुर्गुणावर सद्गुणाचा विजयी झाला. तेव्हापासून प्रत्येक वर्षी आपण दसऱ्या दिवशी रावणाचा पुतळा जाळतो. पण खरी गोष्ट अशी आहे, तो पुतळा फक्त रावणाचा नाही, तो आपल्या आतल्या रावणाचा प्रतीक आहे. आपला अहंकार, मत्सर, राग, लोभ हेच खरे रावण आहेत. आणि पुतळा जळताना तो आपल्याला आठवण करून देतो, हे वाईट गुण जाळून टाका. उद्या आकाशात फटाक्यांचा आवाज दुमदुमेल, रावणाचा पुतळा ज्वालामध्ये भस्मसात होईल. पण खरी विजयादशमी तेव्हाच साजरी होईल, जेव्हा आपण आपल्या जीवनातल्या छोट्या छोट्या रावणावर विजयी मिळवू. म्हणून या दसऱ्याला स्वतःशी एक वचन द्या, आपल्या मनातील रावण जाळा आणि चांगुलपणाच्या प्रकाशाच्या मार्गाने पुढे चला. हाच खरा दसरा आणि हाच खरा विजयादशमीचा संदेश.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि शेअर करा आणि अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you.